बोला.
नमस्कार, तिरंगा रक्षकमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आज फलटण विधानसभा मतदारसंघाच्या बहुजन समाज पक्षाच्या उमेदवार प्रतिभाताई शेलार या आपल्या कार्यालयामध्ये, आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. उमेदवारीबद्दल किंवा फलटण मतदारसंघाबद्दल त्यांच्याकडून आपण त्यांची मतं आणि त्या मतदारसंघाची असणारी सद्यस्थिती या संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार प्रतिभाताई.
नमस्कार.
आमच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. प्रथमतः तिरंगा रक्षकच्या वतीने तुमच्या उमेदवारीला शुभेच्छा देतो. आणि आज पहिला प्रश्न माझा असा असेल की फलटण विधानसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला मानला जातो.
धन्यवाद.
या मतदारसंघामध्ये तुम्ही बहुजन समाज पक्षाच्या वतीनं तुम्हाला उमेदवारी देण्यात आली, तुम्ही उमेदवारी करीत आहात, निवडणूक रिंगणात आहात, तर तुम्हाला या मतदारसंघामध्ये प्रस्थापितांच्या विरोधात भूमिका बजावत असताना काही अडचणी वगैरे वाटतायत किंबहुना लढताना काही दहशतीखाली आहे असं काय वाटतंय का?
फलटण विधानसभा लागोपाठ राष्ट्रवादीचाच एकच उमेदवार आहे, दीपक चव्हाण. लागोपाठ 3 टर्मला तोच येत आहे, बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचं तर तुम्हाला एक गोष्ट सांगते की महायुती आणि महाविकास आघाडी एकाच आई बापाची लेकरी आहेत, बरोबर. कधी आईकडे जायचं, कधी बापाकडे जायचं, हेच भूमिका आहे. आता तिथे शरद पवारांच्या विरोधात अजित पवार अशा पद्धतीने लढत चालू आहे, बरोबर. शरद पवारांचा दीपक चव्हाण आहे, अजित पवारांचा सचिन कांबळे आहे, संजीव कांबळे पाटील. आता दोन्ही पवारच आहेत, दिसायला वेगळे आहेत लोकांना, पण शेवटी एकच आहे, बरोबर. वारंवार दोन्ही निंबाळकरांची तिथे दहशतच आहे. नागरिकांकडून तेच प्रतिसाद येतो. एक महिला तुम्ही असून इकडे उमेदवार उभे आहे, तुम्हाला भीती वाटत नाहीये का? तर भीती कसली? संविधानाने हक्क दिलेला आहे, अधिकार दिलेला आहे, कोणीही निवडणूक लढवू शकतो. आपापले नेतृत्व, आपल्या आपल्या कार्याने ते निवडून येतील, मतं मिळतील. पण लोकल उमेदवार आणि लोकल उमेदवारांचे जे वरिष्ठ आहेत निंबाळकर दोन्ही, त्यांची दहशत तिथे आहेच.
तुम्ही आता म्हटलं की महाविकास आघाडी आणि महायुती एकाच आईची दोन लेकरं आहेत,
आई बापांची लेकरे, बरोबर.
लेकरे आहेत. मग हे एकाच आई वडिलांची दोन लेकरं असताना ही जनतेची दिशाभूल करण्यासाठी विभक्त झाला असल्याचं तुम्हाला वाटतंय का?
हो.
सध्या जे अजित पवार आणि शरद पवार हे दोन गट झाले, किंबहुना शिवसेनेतही उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि एकनाथ शिंदे असे दोन गट झाले.
बरोबर. शिवसेना. बरोबर.
म्हणजे हे फक्त आणि फक्त जनतेला तिसऱ्या लोकांनी त्यामध्ये शिरकाव करू नये अशासाठी त्यांनी ते षडयंत्र रचलंय किंबहुना दिखावा केलाय असं म्हणायचंय का तुम्हाला?
दाखवण्यासाठी आहे. हा. हा. अशी बरोबर, बरोबर. सगळे हेच आहे की बघा ना, शिवसेना महायुतीत पण आहे, महाविकास आघाडीत पण आहे. दिसायला दोन आहे पण हा एकच, बरोबर. राष्ट्रवादी दिसायला दोन आहे, एक आहे.
म्हणजे दोन्हीही महाविकास
असं पहिल्यांदाच घडतंय हा की शिवसेना वेगवेगळी, शिवसेनाच ना,
हा, राष्ट्रवादी वेगवेगळी.
राष्ट्रवादी वेगवेगळी. म्हणजे कसं झालंय, ताटाला घरातली दोन माणसं बसवायची, बरोबर.
हा,
दोन्ही ताटात तीन तीन चपात्या, बरोबर.
असा प्रकार.
हा, मग एका घरात दोन चार सहा चपात्या झाल्या, झाल्या की नाही?
बरोबर.
जर एकटा माणूस बसला असता तर तीनच चपात्या भेटल्या असत्या.
हा, म्हणजे
म्हणजे गणित नागरिकांनी पण समजून घ्या की शाळा आहे ही.
भविष्यामध्ये महाविकास आघाडी महायुती जे ठराविक त्यांच्या जवळचे उमेदवार आहेत ते निवडून आणून आपलं घरानंच तिथं पुन्हा बसवायचं असं षडयंत्र
हा. हो, हेच चाललेलं आहे.
असं तुम्हाला वाटतंय सर?
हो.
आता फलटणचा जर मतदारसंघ पाहिला तर अनुसूचित जातीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे आणि दीपक चव्हाण सलग तिसऱ्यांदा त्या ठिकाणी उमेदवारी करतायत.
हम्म.
त्यांनी त्या विभागात काही विकास कामं वगैरे त्यांच्या फंडातून किंवा त्यांच्या नेतृत्वाखाली, कुणाच्या दहशतीखाली नव्हे, त्यांच्या नेतृत्वाखाली त्यांच्या अभ्यासानं काही केले ते असं ऐकून मतदार काही सांगतायत का तुम्हाला?
नाही, ते काय खिशातनं थोडी ना करतात, बरोबर. खिशातून थोडी ना खर्च करून कोणता कार्य केलं असेल समाजाचं, बरोबर.
हा,
रोड बनवला असेल की काय धरणं बनवले असेल, ते शासनाचेच पैसे आहे. आता तुम्हाला माहितच असेल की लाडकी बहिणीचं फेमस झालं एकदम, बरोबर. देवेंद्र फडणवीस बोलतात लाडकी बहिणीला आम्ही पैसे दिले भाजपाने, बरोबर. एकनाथ शिंदे बोलतात आम्ही शिवसेनेने दिले, अजितदादा बोलतात की आम्ही दिले. आता कोणी दिले? आणि ठीक आहे.
बरोबर.
आणि कुठे कुठे तसे धमकी येतात की लाडकी बहिणीचे ज्या महिलांनी पैसे घेतले ते जर दुसऱ्या पक्षाचा प्रचार करत असतील तर त्यांच्याकडून पैसे घ्या, त्यांचे फोटो काढा, क्योंकि कोल्हापुरातनं असा व्हिडिओ आलेला आहे मुन्ना महाडिकांचा, बरोबर.
वसूल करण्याची. हा,
मग तुम्ही काय खिशातनं पैसे दिले का? महाराष्ट्र शासन तुमच्या बापाचं आहे का? बरोबर.
अगदी
शासनाचे पैसे आहेत. महाराष्ट्र शासन म्हणजे जनता, जनतेचे पैसे तुम्ही जनतेला दिले, खिशातनं पैसे दिले असं बावा करू नये. आणि संविधानिक पदावर बसलेले आहेत, संविधानिक ही लढाई चालू आहे, तर संविधानिकच बोलावं.
माझा शेवटचा प्रश्न आहे मॅडम तुम्हाला. प्रश्न असा आहे की फलटण विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची सध्या मोठी रणधुमाळी सुरू आहे.
हो.
तुमच्या प्रचाराची दिशा काय असेल आणि तुम्ही आमदार फलटणचे झाल्यानंतर फलटणच्या तालुक्यात किंवा फलटण विधानसभा मतदारसंघात कोणती भूमिका आणि कशा पद्धतीनं विकास कामं, विधायक कामं देणार आहात, याबद्दल तुमचा अजेंडा काय?
फलटण विधानसभामध्ये 75% मागासवर्गीय समाज आहे. सगळ्यांना माहित आहे की मागासवर्गीयांना आरक्षण जरी संविधानाने आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेले असले तरी 75% की 50% लोकांना वाईटच टाकलं जातं आणि फलटणमध्ये तीच परिस्थिती आहे. आज निवडणुकीला 14 जण आता लढाईत आहेत.
फलटणमध्ये.
फलटणमध्ये 2 महिला आहेत, एक मी आहे, अजून एक महिला आहे. आकडेवारी बघितली तर 14च्या अपोजिट 2, ठीक आहे.
बरोबर.
आणि मागासवर्गीय समाजाला लास्ट मोमेंट पर्यंत पाठिंबा देण्यासाठी बोलतात आहे. बहुजन समाज, बौद्ध समाज आम्हाला पाठिंबा देण्यासाठी बोलतात आहे. बहुजन समाज, बौद्ध समाज आम्हाला पाठिंबा द्या. मग ते लोक काही ना काही तरी निमित्ताने पाठिंबा देतात आणि त्यांच्याबरोबर मिळतात. काहीतरी आमिष दिलं असेल, ते आता आमिष म्हणजे काही पण समजा, जेवण असेल ते भरपूर आले त्यामध्ये.
हा, काय असेल असेल.
म्हणजे असे फिरून फिरून मागासवर्गीय समाजाला ते वाईटच टाकतात. त्यामुळे मागासवर्गीय समाजांना पहिला जाणून घेतलं पाहिजे की त्यांना आरक्षण आहे, त्यांना संविधानाने हक्क दिलेला आहे, ते सगळ्यात पुढे आहेत, मग बाकीचे आहेत.
बरोबर.
बरोबर. दुसरी गोष्ट आहे की मागासवर्गीय जे समाज आहे त्यांच्या मुली, महिला, त्यांच्यावर शोषण अत्याचार होत असतात, त्यांना न्याय मिळत नाही. फक्त दिखावा असतो, ते गुन्हे दाखल होतात, न्याय नाही मिळत. मग यांच्यासाठी आपल्याला मी उभी आहे आणि सर्व मुद्दा तोच आहे.
म्हणजे महत्वाचा मुद्दा तुमचा असा आहे की महिलांच्यावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराला प्रस्थापित लोक न्याय देण्याच्या उद्देशानं तिथं आलेले असतात, पण प्रामाणिक हेतू नसतो, फक्त आणि फक्त कायदेशीर मार्ग दाखवायचे असतात, असं तुम्हाला म्हणायचं आहे.
प्रामाणिक हेतू नसतो, कायदेशीर मार्ग असतात. हो.
मग या भूमिकेच्या विरोधातच फक्त आणि फक्त महिलांच्या अन्याय विरोधातली भूमिका म्हणून तुम्ही महिला उमेदवार निवडणूक रिंगणात आहात.
हो. हो.
धन्यवाद. आज बहुजन समाज पक्षाच्या फलटण विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवार प्रतिभाताई शेलार यांनी आपल्याशी चर्चा केली. खरं तर प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापित ही लढत महाराष्ट्रामध्ये बहुतेक ठिकाणी सुरू आहे आणि फलटणची सुद्धा प्रतिभाताईंच्या या चर्चेतून असं दिसतंय की प्रस्थापितांच्या विरोधात विस्थापित हीच लढाई, धनदांडग्यांच्या विरोधात गोरगरीब जनता ही नसून खऱ्या अर्थानं दहशतीच्या विरुद्ध संघर्ष करण्याची प्रवृत्ती अशीच फलटण विधानसभा मतदारसंघातील एक निवडणूक दिसते. त्याचबरोबर आज आवर्जून उल्लेख करावा लागेल ती महिलावर होणाऱ्या अन्याय अत्याचाराच्या घटना करतात, त्या बाबतीत प्रस्थापित आमदार, प्रस्थापित असणारी नेते मंडळी दुर्लक्ष करतायत आणि पीडित महिलांना, पीडित बालकांना, यांना, चिमुकल्यांना, अल्पसंख्याकांना खरं न्याय मिळत नाही. यासाठीच फलटण विधानसभा मतदारसंघातली निवडणूक आहे. एवढं तर प्रतिभाताई यांच्या चर्चेतून आपल्याला ऐकायला मिळालं. तिरंगा रक्षकसाठी अनिल बळेकर सह विश्वास मोहिते, फलटण, सातारा.